राजपूर पांडे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथील नाशिकमध्ये नोकरी निमित्ताने स्थायिक झालेल्या विविध पदांवर कार्यरत असणाऱ्या सेवानिवृत्त आणि कार्यरत नागरिकांकडून राजपूत पांडे गावातील वीर जवान ऑपरेशन सिंदूरमध्ये प्रत्यक्षपणे सहभाग नोंदवला होता असे जवान नानाजी पांडुरंग शिंदे यांचा जाहीर सत्कार ज्योतिबाचा वाडा आनंदवल्ली चांदशी येथे संपन्न झाला. त्यासोबतच ज्यांनी अनेक वर्ष स्थलसेनेमध्ये काम केले, नंतर पोलीस डिपार्टमेंटमध्ये नोकरी करत आहेत असे नुकतेच पदोन्नती मिळालेले सुरेश बुवाजी अहिरे यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर पदोन्नती मिळाली. तसेच रयत शिक्षण संस्थेत मुख्याध्यापक म्हणून सेवानिवृत्त असलेले सुभाष रूपचंद कापडणीस आणि पोलीस शिपाई कपिल केशव देवरे, पोलीस शिपाई निलेश अहिरे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सेवक संचालक माननीय सी डी शिंदे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी के टी एच एम कॉलेजचे सेवानिवृत्त उपप्राचार्य प्राध्यापक डी व्ही अहिरे होते. मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सेवक संचालक माननीय सी डी शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले.
मित्रांनो, आता तसे तर पावा घेत मग आयरानिमास आपलं सगळं भाषण जे आहे ते जास्त चांगलं राहील असं मला वाटतं, कारण पांडेने मंडळी म्हणे की आपण सगळे जुना काळ जो आहे हा खूप आठवतो. आता जुने सगळे आपण, मी जेव्हा पांड्याला यायचो तेव्हापासूनची मला सगळी आठवण आज जागृत झाली आणि म्हणून त्या निमित्ताने जेव्हा आज पण आपण पांड्याला जातो तेव्हा एक असं ऊर भरून येतो. आणि आज इथं जेव्हा पांड्याची मंडळी इथं भेटते किंवा ऑफिसला यायची, काही काम घेऊन यायची, भेटायला यायची, तेव्हा असं वाटायचं की हा याला काय करावं आणि काय नाही, याची किती मदत करावी, अशी एक भावना आपल्या मनामध्ये आपल्या गाववासियांच्या मना बद्दल असते. आणि म्हणून आज हा कार्यक्रम अत्यंत भावपूर्ण असा कार्यक्रम आयोजित केला, ज्यांनी शौर्य शौर्य गाजवलं. नाना असेल, नानाने सिंदूर ऑपरेशन मध्ये काम केलं. सुरेश असेल, सुरेशने पोलीस पासून प्रमोशन घेऊन पी एस आय पर्यंत नाना सुरेश आबा पोहोचलाय. कपिलची तीच अवस्था होती, सोनूची तीच आहे. आणि सुभाषदादांचं काम आश्रम शाळेमध्ये एक आदर्श शिक्षक कसा असावा, आणि तुम्हाला सांगतो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पांडे गाव जरी छोटं असलं तरी याच्यात सगळ्या प्रकारमध्ये काम करणारे जेवढे काही मंडळी ज्या ज्या क्षेत्रामध्ये असेल ती उत्कृष्ट काम करणारी मंडळी म्हणून आज नाशिक जिल्ह्यामध्ये सगळ्यांचं नावलौकिक आहे. आणि म्हणून या सगळ्यांना एकत्र आणून आपण सगळे एकत्र आलो, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
के टी एच एम कॉलेजचे सेवानिवृत्त उपप्राचार्य प्राध्यापक डी व्ही अहिरे यांनी यावेळेस मार्गदर्शन करत मनोगत व्यक्त केले.
की राजपूर पांडे गावातील नाशिकमध्ये राहणारे जे काही रहिवासी आहेत या सगळ्यांना एकत्र आणायचं आणि एक भव्य दिव्य असा कार्यक्रम करायचा. कारण राजपूर पांडे गावातून आपण नाशिकला आलो, परंतु आज तुम्ही जेव्हा भेटले असाल तेव्हा बऱ्याच एकमेकाच्या पहिल्यांदा ओळखी झाल्या असतील, कारण आपण एकाच गावचे, परंतु नाशिकला एकत्र राहून सुद्धा आपल्या भेटीगाठी होत नव्हत्या. आणि हे व्हावं हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आणि ऑपरेशन सिंदूरचं जे निमित्त आपल्याला नानांनी मिळवून दिलं ते सगळं या आजच्या कार्यक्रमाला कारणीभूत झालं.
आपल्याला माहीतच आहे की ज्या आई वडिलांचा मुलगा सैन्यामध्ये असतो, युद्ध सुरू असतं आणि दररोज बातम्या येत असतात, अमुक ठिकाणी एवढे सैनिक गेले, अमुक ठिकाणी तेवढे गेले, आणि त्या घरच्या मंडळीची काय अवस्था होत असेल हे आपण विचार पण करू शकत नाही. परंतु भारतीय सेनेच्या ऑपरेशन सिंदूर ऑपरेशन जे भारतीय सेनेचे रॉचे प्रमुख होते पराग जैन यांच्या मार्गदर्शनाखाली भारत सरकारने राबवलं आणि पाकिस्तानात जाऊन त्यांना कळू पण न देता त्यांचे सर्व अतिरेक्यांचे सर्व उद्ध्वस्त केले आणि प्रचंड असा मोठा विजय मिळवला की पाकिस्तान पुन्हा डोकं वर काढू शकणार नाही. आणि अभिमानाची गोष्ट आहे की या सर्व ऑपरेशन मध्ये आपल्या गावातील वीर जवान नाना सहभागी होते. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना त्याच्या या कार्याबद्दल अभिमान वाटावा असं त्याचं हे कार्य आहे.
प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन सेवानिवृत्त प्राचार्य दिलीप अहिरे यांनी केले. या सत्काराला उत्तर देताना सर्व जवानांनी आपले अनुभव कथन केले. नानाजी शिंदे यांनी सिंदूर ऑपरेशनमध्ये सहभाग नोंदवल्यामुळे त्यांचे संपूर्ण कथन केले.
आणि आता जे हे ऑपरेशन सिंदूर बद्दल तुम्ही सगळ्यांनी, काकांनी सांगितलं, अण्णांनी सांगितलं आणि टीव्ही मीडियावर सगळ्यांनी ऐकलं. मी ऑपरेशन सिंदूरच्या दो म्हणजे नेमका त्यावेळी सुट्टीवर होतो, एक महिना सुट्टी आलो होतो घरी आणि एक लग्नाचा कार्यक्रम चालू होता, बहिणीचं लग्न होतं. त्या ल- बहिणीच्या लग्नात मला फोन आला युनिटमधून, तुम्हाला ड्युटी जॉईन करायची. हा फोन आल्यानंतर आपण काहीच सांगू शकत नाही, कारण मला घर कोण नाही किंवा मला आई आजारी आहे किंवा भाऊ इकडे आहे किंवा माझं रिझर्वेशन नाही, काही सांगायची गरज नाही. एक फोन अटेंड करायचा आणि आपली दोन तासानंतर ट्रेन पकडायची. त्या फोनचा मेसेज तेवढाच असतो आणि तेवढाच टाइम दिलेला असतो. ते मी लग्न सोडलं, माझी पूर्ण फॅमिली त्या लग्नात होती आणि त्यांनी हे बी नाही विचारलं तू कसा जाणार, कुठं जाणार. त्यांनी फक्त मला ठीक आहे सोडून दिलं आणि मी ट्रेनमध्ये बसलो आणि ऑपरेशन सिंदूरला मी जवळजवळ पोहोचलो. देहरादूनला माझी युनिट आहे, मेन हेडक्वार्टर. तर देहरादून पासून पंधरा हजार किलोमीटर मी पूंछ रजौरीमध्ये गेलो होतो माझ्या पूर्ण ट्रूप्सनुसार गन आणि गाडी घेऊन. तर मला रस्त्याने जाताना मी अंबाला, चंदीगड पर्यंत प्रवास चांगला झाला आमचा. तिथून पुढे जो आमचा प्रवास सुरू झाला जे अँड केचा. आमची गन बोफर्स, बोफर्स हे सगळ्यात मोठी गन आहे इंडियन आर्मीची. ही बोफर्स गन येत आहे हे सुद्धा पाकिस्तानला कळालं. आम्ही जसं जम्मूमध्ये पोहोचलो, पोहोचल्यानंतर आमच्यावर पूर्ण पाकिस्तानवरून एक अटॅक झाला मोठा, पहाटे चार वाजता. तर तो अटॅक मध्ये आम्ही जवळजवळ शंभर ते दीडशे गाड्या आमच्या होत्या. त्या गाड्या घेऊन जात असताना सुखरूप तो पूर्ण प्रवास पार केला. दोन तास फायर चालू होता. दोन तास दोन तासानंतर थोडं दिवस उजाडलं, सहा वाजले. तिथून आम्ही थोडा रस्ता मोकळा झाला आणि तिथून पुढे आम्ही कम्प्लीट पूंछ आणि रजौरीला पोहोचलो आणि पूंछ रजौरीला आमच्या गन वगैरे सगळ्या डिप्लॉय केला आणि तिथून आम्ही पुढे पाकिस्तानसाठी फायर सुरू केला. आम्हाला फक्त एक किंवा दोन तास फायर करायला टाइम भेटला असेल. त्यानुसार त्यांचं एवढं नुकसान व्हायला लागलं की त्यांनी साडेचार वाजता कम्प्लीट सीज फायरला ऑर्डर करून दिली. सीज फायरची ऑर्डर केल्यानंतर फायर थांबवला. त्याच्यानंतर आठ दहा दिवस आम्ही तिथं थांबलो आणि तिथला कार्यक्रम संपून परत आम्ही सुखरूप सगळेजण देहरादून पोहोचलो. आणि देहरादून नंतर मी आज मला एक महिना सुट्टी भेटली आहे, त्यासाठी सगळं तुमच्यासाठी इथं तुमच्या आशीर्वादाने पोहोचलो सुखरूप.
या कार्यक्रमासाठी नाशिक रोड स्थायिक असलेल्या राजपूर पांडे येथील सर्व नागरिक सह कुटुंब उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उद्योजक श्री भास्कर अहिरे, जगदीश अहिरे, विजय अहिरे, विश्वास अहिरे, दिलीप पुंडलिक अहिरे यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे जगदीश अहिरे यांनी आभार मानले. कार्यक्रमाची ज्योतिबाचा वाडा या ठिकाणी सांगता झाली. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांनी अल्पपहार घेतला. अनेक दिवसानंतर सर्व गावकरी एकत्र आल्यामुळे आनंदाचे वातावरण या ठिकाणी दिसून आले. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.